नमस्कार, आसूस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मोरवडा बनवणार आहोत. तर काही पदार्थ असे असतात ते जेवढे ताजे खाल्ले तेवढेच त्याचे गुणधर्म आपल्या शरीरासाठी उपयोगी ठरतात. पण काही पदार्थ असे देखील असतात ते जेवढे जास्त जुने होतात त्याचे गुणधर्म तर आपल्या शरीरासाठी उपयोगी असतात, त्याचे गुणधर्म हे वाढत जातात आणि त्यात गुड बॅक्टेरिया तयार होतात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे आवळ्याचा मोरवडा. अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला गुळामध्ये फोडींचा मोरवडा. बऱ्याच जणांना मोरवडा करताना इथं अडचण येते की पाक कितवर शिजवायचा. जर पाक आपला कच्चा राहिला तर आपला मोरवडा लवकरच खराब होतो किंवा त्याला बुरशी येते, आणि जर पाक जास्त शिजला तर तो पाक जास्त घट्ट होतो आणि लवकर आवळ्यांमध्ये मुरत नाही. त्यासाठी काही खास टिप आणि ट्रिक्स देखील सांगितल्यात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. मी इथं अर्धा किलो आवडे घेतलेत. अर्धा किलो आवड्यांसाठी अर्धा किलो एवढाच गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण आपल्याला आवड्याच्या निम्मे निम्मे घ्यायचं आहे. तुम्ही हवं असल्यास थोडंफार कमी किंवा जास्त देखील करू शकतात. त्यासोबत काही खडे मसाले देखील आहेत. 2 लवंग, 2 मोठे दालचिनीचे तुकडे आणि 2 इलायची. त्यासोबत 1 चमचा एवढं काळं मीठ घेतलंय. तुम्ही हवं असल्यास साधं मीठ घेतलं तरी देखील चालेल. मी मोरवडा इंडक्शनवर करते, त्यासाठी मी इंडक्शन चालू करून घेतली आणि त्यात स्टीमरचं भांडं ठेवून घेतलंय. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून एका छान कोरड्या फडक्याने पुसून घेतलेले आवडे आपण आता त्या स्टीमरच्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचे. आपल्यांना आवडे हे स्टीम करूनच घ्यायचे. जर उकडून घेतले तर त्यातले असणारे जे काही पोषक तत्व असतील ते सर्व त्या पाण्यात उकळण्यात चालले जातील. त्यासाठी आपल्यांना आवडे हे छान स्टीम करून घ्यायचे 10 ते 15 मिनिटं. 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. बघू शकतात आवड्यांचा रंग देखील बदलला आहे, हलका पिवळा झाला आहे आणि आवडे देखील छान शिजून मोकळे व्हायला लागले आहेत आपोआप. हे आवडे आपण 15 मिनिटं गार होऊ देऊ. 15 मिनिटांनंतर आपले आवडे छान गार झालेत आणि आपण आता त्यांना छान फोडी करून घेऊया. अगदी सहजच त्याच्या फोडी होत आहेत, म्हणजे आपले आवडे अगदी परफेक्ट शिजून गेलेले आहेत. फोडी करून त्यातली बी साईडला काढून घ्यायची आहे. मी अशा पद्धतीने सर्व आवड्यांच्या छान फोडी करून घेते आणि बिया साईडला काढून घेते. तुम्ही हवं असल्यास हे आवड्या असे अख्खे देखील मोरवडा बनवला तरी देखील चालेल, पण जे लोकांना पूर्ण आवडा खायला होत नाही मग बाकीचे असंच वेस्ट जातो, त्यासाठी फोडीचा जर बनवला तर ज्याला जेवढा हवाय तो तेवढंच घेतं. आपल्या सर्व फोडी करून झाल्यात. आपण आता इंडक्शन बंदच आहे. सर्व कढईमध्ये फोडी आधीच ठेवून घेतल्या आहेत मी आणि त्यावरती आपला जो गूळ आहे तो त्यात घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर इंडक्शन मी चालू करून घेतली. मी जास्त इंडक्शन स्लो किंवा जास्त फुल देखील ठेवली नाहीये. छान 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचंय. आपला गूळ छान विरघळेल तोपर्यंत परतत राहायचंय.
पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. आपोआप गुळा आणि आवळा एकत्रित झाला, थोडा गरम झाला की आपोआप त्यांना पाणी सुटतं. ते बघू शकतात थोडं थोडं पाणी सुटायला लागलंय. आता आपण अगदी स्लो फ्लेमवरती हे आवळ्यांना 2 ते 3 मिनिटं शिजू देऊया. हळूहळू करत छान पाणी येतंय. आवळ्यांना असं सोडून द्यायचं नाही, अधूनमधून 2-3 मिनिटांनी त्याला मिक्स करत राहायचंय, म्हणजे खाली करपणार नाही. आता पूर्णपणे आपला गूळ वितळून गेलेला आहे आणि छान असं पाणी त्याला येऊन गेलेलं आहे. आता ह्याच पाकात आपल्याला छान आवडे शिजून घ्यायचे आहेत. मी इथं आता दालचिनी, लवंग आणि इलायची टाकून घेतली. या ठिकाणी अद्रक किसून किंवा सुंठ पावडर देखील घालू शकतात. मी आता इथं काळं मीठ टाकून घेते. तुम्ही हवं असल्यास पांढरं मीठ घेतलं तरी देखील चालेल. काळं मीठ घातल्याने आपल्या मोरवड्याला अगदी छान अप्रतिम अशी चव येते. छान 10 मिनिटं आपल्याला त्याला शिजू द्यायचंय. 10 मिनिटांनंतर बघू शकतात छान आपल्या मोरवड्याला छान वरती बबल्स आलेले आहेत जास्त प्रमाणात आणि पाक देखील आधीपेक्षा थोडा जास्त घट्ट देखील झालाय आणि आपल्या आवड्याच्या फोडी देखील छान डार्क रंग देखील आलेला आहे. अजून आपल्याला याला 10 मिनिटं उकडू द्यायचंय. पाक बघू शकता तुम्ही, जास्त घट्ट देखील अजून झालेला नाहीये आणि जास्त पातळ देखील नाहीये. 10 मिनिटांनंतर चेक करूया. आपला पाक अजून बऱ्यापैकी पातळ आहे आणि आवड्यांच्या आतपर्यंत रस देखील छान मुरलेला नाहीये. त्यासाठी आपण पुन्हा 10 मिनिटं याला शिजायला घेऊया. आपल्याला आधीपासून तर आतापर्यंत आपले आवडे शिजायला 20 मिनिटं झालेली आहेत. आपले आवडे शिजतायत तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडा कँडीची मी आधीच चॅनलवरती एक रेसिपी अपलोड देखील केलेली आहे, ती जर बघितली नसेल तर ती देखील जाऊन नक्की बघा. 10 मिनिटांनंतर आपले आवडे अगदी बरोबर शिजून गेलेले आहेत. पाक देखील जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. मी आता इंडक्शन बंद करून घेतली आणि 10 ते 15 मिनिटं याला गार होऊ देऊ. गार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये छान सर्व करून घेतलंय. बघू शकतात अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला गुळामध्ये आवळ्याचा मोरवडा तयार आहे. अगदी रसरशीत आणि तेवढाच चविष्ट देखील. हा मोरवडा 1 वर्षापर्यंत आरामात टिकतो, अजिबात खराब होणार नाही, बुरशी येणार नाही किंवा फोडी जास्त कडक देखील होणार नाही. आपण पाक अगदी बरोबर बनवलाय, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. तुम्ही देखील अशा पद्धतीचा मोरवडा बनवून बघा, कसा झाला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा घरगुती आणि पारंपरिक रेसिपी.